मराठवाड्याचा विकास व्हावा म्हणून बऱ्याच योजना त्यांनी आखल्या होत्या. त्यासाठी ते प्रयत्नशीलही होते. मराठवाड्यासाठी स्वतंत्र विद्यापीठ असावे, औरंगाबाद पुणे रहदारीने जोडण्यासाठी कायगाव टोके येथे गोदावरी नदीवर पूल बांधावा, व्यापार वृद्धी व प्रवासासाठी मनमाड औरंगाबाद ही रेल्वे लाईन ब्रॉडगेज असावी, औरंगाबादला विमानतळ करावे, मुंबईला जाण्यासाठी मनमाड नाशिक हा लांब वळसा घालण्यापेक्षा संगमनेर मार्गे जवळचा रस्ता करण्यात यावा, औरंगाबाद शहराचे पुष्पनगर असे नामकरण करण्यात यावे, तसेच देशातील मजुरांच्या सहभागाने सहकारी कापड गिरणी काढावी, औरंगाबाद नभोवाणी केंद्र सुरू करण्यात यावे अशा अनेक योजना त्यांच्या मनात होत्या. या सर्व योजनांचे महत्त्व आज सरकारला तसेच जनतेलाही पटलेले दिसते. यावरून साहेबांची दूरदृष्टी दिसून येते. पैकी बऱ्याच योजना मूर्त स्वरूपात आलेल्या आहेत. नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या एकोणचाळीसाव्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले राज्यसभेत डॉक्टर आंबेडकर. या भागात आपण पाहणार आहोत मराठवाड्याच्या विकास योजना आणि कोलंबिया विद्यापीठाचा बहुमान. औरंगाबाद संबंधीच्या योजना. औरंगाबादबद्दल साहेबांना आकर्षण वाटत असे. मिलिंदच्या नागसेन वनाचा परिसर अत्यंत सुशोभित करण्यासाठी त्यांची धडपड चाललेली असे. त्यांनी भेटीला येणाऱ्या लोकांसाठी झाड लावण्याची सक्तीच केली होती. तसेच स्वतःच्या देखरेखीखाली त्यांनी निरनिराळ्या प्रकारची शेकडो झाडे लावली होती. कॉलेजच्या परिसरात बुद्धविहार, स्टाफ क्वार्टर्स, गेस्ट हाऊस, समृद्ध वाचनालय, क्रीडांगण तसेच मिलिंद कॉलेजच्या इमारतीसमोर उंच व भव्य टॉवर बसवून त्यावर मोठे घड्याळ बसवावे अशा त्यांच्या अनेक कल्पना होत्या. त्यातील काहींना मूर्त स्वरूप आले तर काहींना येऊ शकले नाही. अनाथाश्रम. सायन्स कॉलेजजवळील वराळे यांनी घेतलेल्या प्लॉटवर बंगला बांधण्याची आमची कल्पना होती. आमचे उर्वरित आयुष्य औरंगाबादलाच व्यतीत करण्याची आमची मनीषा होती. आमच्या बंगल्याजवळच अनाथाश्रम उघडण्याचा साहेबांचा विचार होता. अनाथांची सेवा करण्यात त्यांना आगळाच आनंद मिळत असे. ते नेहमी म्हणत, अनाथ, गरीब, निराधार कुमारी मातांनी टाकलेली मुले आश्रमात ठेवून त्यांची देखभाल करण्याची माझी तीव्र मनीषा आहे. मराठवाड्याच्या विकास योजना. मराठवाडा विभाग अत्यंत मागासलेला असल्याने त्यातील अस्पृश्यांचे हाल विचारायलाच नको आणि जोपर्यंत त्या भागाचा विकास झाला तरच अस्पृश्यांचाही विकास होईल अशी धारणा साहेबांची होती. त्या दृष्टीने मराठवाड्याचा विकास व्हावा म्हणून बऱ्याच योजना त्यांनी आखल्या होत्या. त्यासाठी ते प्रयत्नशीलही होते. मराठवाड्यासाठी स्वतंत्र विद्यापीठ असावे, औरंगाबाद पुणे रहदारीने जोडण्यासाठी कायगाव टोके येथे गोदावरी नदीवर पूल बांधावा, व्यापार वृद्धी व प्रवासासाठी मनमाड औरंगाबाद ही रेल्वे लाईन ब्रॉडगेज असावी, औरंगाबादला विमानतळ करावे, मुंबईला जाण्यासाठी मनमाड नाशिक हा लांब वळसा घालण्यापेक्षा संगमनेर मार्गे जवळचा रस्ता करण्यात यावा, औरंगाबाद शहराचे पुष्पनगर असे नामकरण करण्यात यावे, तसेच देशातील मजुरांच्या सहभागाने सहकारी कापड गिरणी काढावी, औरंगाबाद नभोवाणी केंद्र सुरू करण्यात यावे, अशा अनेक योजना त्यांच्या मनात होत्या. या सर्व योजनांचे महत्त्व आज सरकारला तसेच जनतेलाही पटलेले दिसते. यावरून साहेबांची दूरदृष्टी दिसून येते. पैकी बऱ्याच योजना मूर्त स्वरूपात आलेल्या आहेत, पण काही योजनांचे महत्त्व पटूनही अजून प्रत्यक्षात आलेले नाहीत. या सर्व विवेचनावरून साहेबांच्या दूरदृष्टीचा प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. औरंगाबादची संध्याकाळ. संध्याकाळी जेवणानंतर बंगल्याच्या आवारात आम्ही खुर्च्या टाकून बसत असू. त्यावेळी निरनिराळ्या विषयांवरील चर्चांना आगळाच रंग येत असे. या बैठकी म्हणजे ज्ञान आणि मनोरंजन यांचा खजिनाच असे. काही वेळा साहेब आपल्या जीवनातील, विशेषतः बालपणातील आठवणी सांगत. आठवणी सांगताना ते एखाद्या नटाप्रमाणे आवाजातील चढ उतारासह अभिनय करून प्रत्येक गोष्ट अगदी रंगवून सांगत. त्यामुळे उपस्थित मंडळी अक्षरशः पोट धरून हसत. कोलंबिया विद्यापीठाचा बहुमान. भारतातील विद्यापीठांनी अनेकांना डॉक्टरेट देऊन गौरव केला आहे. साहेबांच्या विद्वत्तेला, प्रकांड पांडित्याला आणि त्यांनी केलेल्या ऐतिहासिक कार्याला साजेसा गौरव भारतातील कोणत्याही विद्यापीठाने केला नाही. त्यातून या देशातील विद्यापीठांची सनातनी वृत्तीच दिसून येते. वास्तविक पाहता कोणाही विद्यापीठाच्या गौरवाने साहेबांच्या विद्वत्तेत काहीही फरक पडला नसता. उलट डॉक्टर आंबेडकरांचा गौरव केल्याने त्या विद्यापीठाचाच खरा गौरव झाला असता. त्याला फक्त हैदराबाद विद्यापीठाचाच अपवाद आहे. पण साहेबांच्या विद्वत्तेचे आणि कार्याचे मोल हजारो मैलावरील जगतविख्यात कोलंबिया विद्यापीठाने जाणले. कोलंबिया विद्यापीठाने आपल्या द्विशतसांवत्सरिक उत्सव समारंभाच्या वेळी डॉक्टर आंबेडकरांना निमंत्रण देऊन डॉक्टर ऑफ लॉज ही बहुमानाची पदवी अर्पण करण्याचे कळविले. पदवी स्वीकारण्यासाठी अमेरिकेला जाणे आवश्यक होते.
त्यासाठी एकतीस मे रोजी आम्ही मुंबईस पोहोचलो. त्याच दिवशी रात्री सिद्धार्थ कॉलेजतर्फे साहेबांचे अभिष्टचिंतन करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या समारंभात प्रिन्सिपल पाटणकर म्हणाले, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार असलेल्या डॉक्टर आंबेडकरांना कुठल्याही भारतीय विद्यापीठाने त्यांचा सन्मान करण्याची बुद्धी दाखवली नाही आणि डॉक्टर आंबेडकरांचा सन्मान करण्यात एका परदेशी विद्यापीठाने पुढाकार घ्यावा ही एक विचित्र विधिघटना आहे. उत्तरादाखल साहेब म्हणाले, मी देशाशी कधीही विद्रोह केला नाही. देशाचे हितच हृदयात सतत बाळगले. गोलमेज परिषदेच्या वेळी देशाच्या हिताच्या दृष्टीने मी गांधीजींच्याही पुढे दोनशे मैल होतो. डॉक्टर साहेब पदवी स्वीकारण्यासाठी रविवार दिनांक एक जून एकोणीसशे बावन्न रोजी टी डब्ल्यू ए च्या विमानाने न्यूयॉर्कला रवाना झाले. त्यांना निरोप द्यायला मी विमानतळापर्यंत गेले होते. तसेच त्यांना हार्दिक निरोप देण्यासाठी हजारो अनुयायी उपस्थित होते. कोलंबिया विद्यापीठाचा पदवीदान समारंभ पाच जून रोजी संपन्न झाला आणि डॉक्टर ऑफ लॉज ही बहुमानाची पदवी डॉक्टर साहेबांना अर्पण करण्यात आली. भारतीय घटनेचे शिल्पकार, मंत्रिमंडळाचे सदस्य आणि राज्यसभेचे सभासद, भारतीय नागरिकांपैकी एक प्रमुख नागरिक, महान समाजसुधारक आणि मानवी हक्कांचा आधारस्तंभ असलेला पराक्रमी महापुरुष असा त्या पदवीत त्यांचा गौरव करण्यात आला होता. प्रस्तुत ग्रंथात कोलंबिया विद्यापीठाने दिलेल्या एल एल डी या पदवी प्रमाणपत्राची कॉपी इथे दिली आहे. आपणाला आश्चर्य वाटत असेल की साहेब मला कधीही एकटे सोडून गेले नाहीत. मी पण त्यांच्या सावलीसारखी त्यांच्या समवेत वावरत राहिले. पण न्यूयॉर्कला मला का नेता आले नाही त्याचे कारण म्हणजे आमची आर्थिक स्थिती हे होय आणि परकीय चलन मिळण्यासाठी सरकारी बंधनेही आडवी आली. साहेबांना मुद्दाम त्रास देण्यासाठी सरकारी निर्बंध होते की काय अशी शंका वाटते. मला मिळालेले प्रशस्तीपत्रक. न्यूयॉर्कहून डॉक्टर साहेब शनिवार चौदा जून रोजी मुंबईला परत आले. या ठिकाणी एका गोष्टीचा मला खास उल्लेख करायचा आहे, तो असा की साहेबांनी न्यूयॉर्कला जाताना आपल्यासोबत त्यांच्या प्रकृतीचा संक्षिप्त इतिहास तसेच त्यांच्यावर चालू असलेले उपचार याबद्दलची सर्व माहिती लिहून नेली होती. न्यूयॉर्क येथील काही तज्ज्ञ डॉक्टरांना त्यांनी ती माहिती दाखवून त्यांचा सल्ला मागितला. मला सांगताना अतिशय अभिमान वाटतो की तेथील तज्ज्ञ डॉक्टरांनी आम्ही केलेल्या निदानाचे आणि उपचाराचे कौतुक करून यापेक्षा अधिक अचूक उपचार नाही अशी ग्वाही दिली. इतकेच नव्हे तर औषधपाणी आणि उपचार कोणत्या डॉक्टरांचे चालू आहेत अशी साहेबांकडे चौकशी केली. तेव्हा साहेबांनी सांगितले की माझी पत्नीच डॉक्टर आहे. तेव्हा अमेरिकेतील त्या डॉक्टरांनी माझ्याबद्दल आत्मीयतेने चौकशी केली. ही हकीकत खुद्द डॉक्टर साहेबांनीच परत आल्यावर मला सांगितली. परदेशातील डॉक्टरांनी दिलेल्या या प्रशस्तीपत्राची मला धन्यता वाटते.
ऑगस्ट महिन्यात आम्ही परत मुंबईला आलो. सतरा ऑगस्ट रोजी सिद्धार्थ कॉलेजात शेड्यूल कास्ट इम्प्रूव्हमेंट ट्रस्टच्या विद्यमाने आयोजित सभेत साहेब म्हणाले, अस्पृश्यांच्या उद्धारासाठी एका माणसाला एका युगात जेवढे करता येणे शक्य होते तेवढे मी केले आहे. गेल्या पंचवीस वर्षात मी तुमच्यासाठी जे कार्य केले ते एवढ्या अवधीत एका व्यक्तीने कधीही कुठेही केलेले नाही. हे मी गर्वाने सांगत नाही, तर आत्मविश्वासाने सांगतो. ही वस्तुस्थिती आहे. केवळ माझे नाव घेऊन जयजयकार करण्यापेक्षा जी गोष्ट माझ्या दृष्टीने अत्यंत मोलाची आहे ती करण्यासाठी प्राणपणाने झटा. याच भाषणात त्यांनी समाजमंदिर हॉलची आवश्यकता प्रतिपादन करून इमारत फंडासाठी निधी गोळा करण्याचे आवाहन केले. डिसेंबरपर्यंत आमचे दोन तीन वेळा मुंबईला जाणे येणे झाले. कधी प्रकृती तपासण्यासाठी तर कधी सभा व इमारत फंडासाठी आमचे येणे जाणे होत असे. या इमारत फंडाचे हिशेब ठेवण्याचे काम साहेबांचे सुरुवातीच्या काळापासूनचे एक घनिष्ठ अत्यंत विश्वासू सहकारी शांताराम उपशाम गुरुजी पाहत असत. उपशाम गुरुजी हे साहेबांच्या चळवळीत अगदी सुरुवातीपासूनच सहभागी होते. त्यांची सचोटी व प्रामाणिकपणा पाहून साहेबांनी स्थापन केलेल्या जवळजवळ सर्वच संस्थांचे खजिनदार म्हणून त्यांची नेमणूक केली होती. पुणे लॉ लायब्ररीतील ऐतिहासिक भाषण. तेवीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी पुणे जिल्हा लॉ लायब्ररीच्या नवीन विभागाचे साहेबांच्या हस्ते उद्घाटन झाले. त्याप्रसंगी त्यांनी लोकशाही या विषयावर अत्यंत प्रभावी व विचारप्रवर्तक भाषण केले. माझ्या मते त्यांचे हे भाषण त्यांच्या उत्कृष्ट भाषणांपैकी एक अप्रतिम भाषण होय. लोकशाहीची व्याख्या त्यांनी मांडली ती अशी: ज्या सरकारी पद्धतीत लोकांच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनात क्रांतिकारक स्थित्यंतर रक्तपाताशिवाय घडवून आणण्यात येतात ती लोकशाही. मला वाटते लोकशाहीची इतकी सर्वंकष व अचूक व्याख्या जगात कोणीही केली नसावी. या भाषणावर वृत्तपत्रांमधून आणि अनेक संस्थांमधून अनेक दिवस चर्चासत्रे चालली होती. लोकशाहीवरील त्यांचे हे विस्तृत भाषण अत्यंत मोलाचे आहे. पुण्याहून आम्ही नंतर कोल्हापूरला गेलो. राजाराम कॉलेज सुवर्ण महोत्सव. चोवीस डिसेंबरला कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजच्या सुवर्ण महोत्सवी वार्षिक स्नेहसंमेलनात आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून हजर होतो. कराडहून गाडीने आम्ही कोल्हापूरला निघालो तेव्हा कराडपासून थेट कोल्हापूरपर्यंत गावोगावी सडकेवर मुंग्यांसारखी माणसे आमच्या स्वागतासाठी उभी होती.
गावात वेशीच्या तोंडावर कमानी उभारल्या होत्या. प्रत्येक गावात रस्त्यावर स्त्रिया पंचारती आणि ताटे घेऊन उभ्या होत्या. आमची मोटार थांबली म्हणजे मोटारीपुढे पाण्याच्या घागरी ओतून एक एक करून बायका सामोऱ्या येत आणि आम्हाला ओवाळीत. गाडीवर चारीही बाजूंनी पुष्पवृष्टी होत असे. आमची उतरण्याची व्यवस्था कोल्हापूर सरकारच्या सर्किट हाऊसवर केली होती. समारंभात साहेबांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शक भाषण झाल्यानंतर माझ्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस आणि प्रशस्तीपत्रकांचे वाटप झाले. राजर्षी शाहू छत्रपतींच्या सामाजिक समतेच्या कार्यामुळे साहेबांना कोल्हापूरचे विशेष आकर्षण वाटत असे. कोल्हापुरात बऱ्याच लोकांशी त्यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. पन्हाळ्याला जागा घेण्याचे त्यांनी ठरविले होते. त्या संबंधात दत्तोबा पवारांशी त्यांचे बोलणे झाले होते. पन्हाळ्याला बंगला बांधून विश्रांतीसाठी थंड हवेत राहावे असे त्यांना वाटे. पण त्यांची ही इच्छा फलद्रूप झाली नाही.
पुढील भागात पाहू उस्मानिया विद्यापीठातर्फे बहुमान आणि मुंबईची बुद्ध जयंती. भेटू पुढील भागात.